नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. लोटे औद्योगिक वसाहतीत अपघाताचं सत्र सुरूच. पुष्कर केमिकल्सच्या युनिट एक मध्ये अपघात, तर व्यवस्थापनाकडून घटनेची माहिती देण्यास टाळाटाळ. खेडमध्ये बनावट नोटांच्या शिरकावामुळे व्यापारी हवालदिल. गर्दीच्या ठिकाणी बनावट नोटा चलनात आणण्याचा प्रयत्न. महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांचा प्रचार तिसऱ्या टप्प्यात. विनायक राऊतांनी साधला मतदार आणि माध्यमांशी संवाद, विविध मुद्द्यांवरती केले भाष्य. आणि खेड तालुक्यातील आंबये गावची त्रैवार्षिक जत्रा उत्साहात भक्तिमय वातावरणात संपन्न. त्रैवार्षिक जत्रोत्सवासाठी पंचक्रोशीतून लोटला जनसागर. पाहूया सविस्तर वृत्त. लोटे औद्योगिक वसाहतीमध्ये असणाऱ्या पुष्कर केमिकल्स कंपनीमध्ये काम करताना एक कामगार उंचावरून पडून गंभीर जखमी झाल्याची घटना समोर आली. शुक्रवारी सायंकाळी आठ वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. त्या कामगाराला प्रथम घरडा हॉस्पिटल या ठिकाणी उपचारासाठी दाखल केले गेले. त्या ठिकाणी अस्थिरोग तज्ज्ञ उपलब्ध नसल्यामुळे त्याला अन्यत्र उपचारासाठी हलवण्यात आल्याची माहिती सध्या मिळत आहे. वास्तविक पाहता कोणत्याही प्रशासकीय यंत्रणेला म्हणजे पोलीस स्टेशनला देखील या घटनेची नोंद नाहीये. लोटे एम I D C परिसरात कामगारांच्या आरोग्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आल्याचं बोललं जात आहे. या संदर्भात चौकशी करून संबंधित लोकांवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील सध्या केली जाते. नेरूळ येथे पाम बीच लगत असलेल्या डी पी एस तलावाशेजारी आठवड्याभरात शंभर फ्लेमिंगो मृत्युमुखी पडल्याने पक्षीप्रेमींकडून नाराजी व्यक्त केली जाते. फ्लेमिंगोच्या मृत्यूचं नेमके कारण काय हे समजून घेण्यासाठी वन विभाग, बी एन एच एस महानगरपालिका अधिकारी आणि पक्षीप्रेमींच्या कमिटीने पाहणी देखील केली. डी पी एस तलाव खाडी किनारी पाहणी करण्यात आलेली आहे. यावेळी तलावात येणारे खाडीच्या पाण्याच्या प्रवाहात अडथळा निर्माण केल्याने तलाव कोरडा पडलेला आहे. प्रदूषणाचे पाणी तलावात सोडणे, चुकीच्या पद्धतीने पथदिवे लावणे, मोठ्या आकाराचे साईन बोर्ड लावणे आदी कारणांमुळे फ्लेमिंगोंचा मृत्यू होत असल्याची प्राथमिक कारणे सध्या समोर आली आहेत.
इथे काय इथे आमच्या मागे डी पी एस फ्लेमिंगो दिसत आहे. ते बे पाणथळ क्षेत्रामध्ये खूप प्रमाणे बरेच प्रमाणे फ्लेमिंगो यायचे होते पूर्वी. आता संपूर्ण कोरडं झालं, ड्राय झालेलं आहे आणि कारण का इथे पाणी येण्याचे जाण्याचे मार्ग बंद झालेला आहे, त्याच्यामुळे त्याची संख्या कमी झाली आणि जे पक्षी येतात त्याला इंजुरी खूपच होतो आणि आता सात जवळजवळ दहा फ्लेमिंगो मेले या यात आठवड्यात आणि पाच जखमी आहेत, त्याचा उपचार चालू आहे मानपाडा हॉस्पिटलमध्ये. त्याचं पोस्टमॉर्टम वगैरे करून ते कारण कळेल की त्यांचं कारण काय होतं. बरेच बरेच ते प्रकरण झालं असेल, फ्रॅक्चर वगैरे झालं असेल, एखादा फ्लेमिंगोवरनं गाडी गेला असेल. आणि बर्ड जो आहे ना, पक्षी डिसोरिएंट होतो याच्या प्रकाशामुळे, रात्रीच्या प्रकाशामुळे, लाईट्समुळे. लाईट्स हल्ली नवी मुंबई महानगरपालिकांनी लाईट चेंजेस केली, पूर्वी येलो होती, आता आता बहुतेक व्हाईट केलं असेल, त्याच्यामुळे पण त्याचा आणि ते ते शेड जे लावतात लाईटच्या वरती, त्या शेडचा ते अँगल पण चेंज करायला पाहिजे, असा एक सूचना बी एन एच एसने केलेली आहे. ते आम्ही पाठपुरावा करू एन एम एम सीकडे आणि आता पक्ष्यांचं पक्ष्यांना वाचवायची प्रयत्न करू आम्ही.
खेडमध्ये पाचशे आणि शंभर रुपयांच्या बनावट नोटा सापडू लागल्याने व्यापारी सध्या हवालदिल झाले. गर्दीचे ठिकाण गाठून बनावट नोटा चलनात आणण्याचा प्रकार सध्या खेडमध्ये सुरू आहे. यामागे एखादा रॅकेट तर नाही ना, अशी भीती आता व्यापारी व्यक्त करतायत. सध्या उन्हाळी सुट्टीचा हंगाम सुरू झाल्याने मुंबई, ठाणे, पुणे आदी ठिकाणाहून अनेक चाकरमनी सध्या गावी येत आहेत. सध्या खेडमध्ये रेल्वे, बस आणि खाजगी गाड्यांनी येणाऱ्या लोकांची प्रचंड गर्दी देखील होते. यामुळे शहरातील बाजारपेठेला सुगीचे दिवस येण्याची चिन्ह सध्या निर्माण झालेली असतानाच बाजारपेठेत बनावट नोटा चलनात आणण्याचे प्रकार सुरू झालेले आहेत. यामुळे व्यापारी धास्तावलेले आहेत. दोन दिवसांपूर्वी महामार्गावरील भरणे नाका येथील गजबजलेल्या पेट्रोल पंपावरती पाचशे रुपयांच्या तीन बनावट नोटा सापडल्या होत्या. पेट्रोल पंपावरती असलेल्या गर्दीचा फायदा घेऊन पाचशे रुपयांच्या बनावट नोटा चलनात आणल्या होत्या. ही घटना ताजी असतानाच आता शंभर रुपयांच्या बनावट नोटा सापडल्याने एकच खळबळ उडालेली आहे. शंभर रुपयांची कलर झेरॉक्स असलेली नोट आणि अन्य एका नोटेवरती तार नसल्याने या दोन्ही नोटा बनावट असल्याचं लक्षात आलंय. दोन हजार रुपयांच्या नोटा चलनातून बाद झाल्यानंतर पाचशे रुपयांच्या नोटांचा वावर चलनात मोठ्या प्रमाणात होत असल्याने पाचशेच्या अनेक बनावट नोटा आता चलनात आणल्या जात असल्याचं चित्र असतानाच आता शंभर रुपयांच्या बनावट नोटा सापडू लागल्याने व्यापारी सध्या हवालदिल झाला आहे. ए पी एम सी बाजारात सध्या मोठ्या प्रमाणात तूरडाळीचे भाव वाढलेले आहेत. गेल्या महिनाभराच्या तुलनेत वीस रुपयांची वाढ ही किलोमागे झालेली आहे. महाराष्ट्र राज्यातील विविध भागातून तूरडाळ विक्रीसाठी ए पी एम सी बाजारात दाखल होत आहे. सध्या एकशे साठ रुपये किलोने विक्री होत आहे. गेल्या महिन्याभरात तूरडाळीचे भाव हे वाढले असल्याने ग्राहकांनी देखील सध्या पाठ फिरवलेली आहे. तूरडाळीचे आवक कमी झाल्याने भाव वाढत असल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे.
भाव दोन दिवसात दहा ते पंधरा रुपयाची अनेक वाढ झालेली आहे. मोठे व्यापारी काय सांगायला मागत नाही, कामुळे कशामुळे भाव वाढत चालला आहे ते काही सांगायला मागत नाही. आम्ही मागवतो म्हणले भाव वाढ झालाय, आम्ही मागवतो म्हणले पाच रुपये वाढले, दहा रुपये वाढले असं म्हणून सांगतात आणि कुणी उत्तर स्पष्ट उत्तर द्यायला मागत नाही. आणि शासनाने त्यासाठी काहीतरी कार्यवाही करावी आणि त्याच्यासाठी काय योग्य ते मार्गदर्शन करून ते कमी रेट आणावे.
पहिला रेट होते एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे पन्नास, ते झाले आता एकशे साठ, एकशे सत्तर, एकशे ऐंशी. ग्राहकाची मागणी म्हणतात विचार तूर डाळीचे भाव एवढे वाढ झाली कशामुळे, आम्ही काय उत्तर काय देऊ? जोपर्यंत मोठे व्यापारी आम्हाला सांगत नाही कशामुळे हे वाढ चालली आहे ते पण आम्हाला कळायला मागत नाही.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. यावेळी खासदार विनायक राऊत हे मतदारांशी संवाद साधत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रचारगीतामधील काही शब्दांवरती आक्षेप देखील घेण्यात आला आहे. यावर खासदार विनायक राऊत यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. तर भाजपच्या पोटात दुखतंय म्हणून हा सारा अकांड तांडव सुरू असल्याचं देखील ते म्हणाले. भाजप पुरस्कृत नवनीत राणा यांच्या पैसे वाटण्याच्या व्हिडिओ प्रकरणी देखील त्यांनी भाष्य करत विविध मुद्द्यांवरती प्रतिक्रिया दिलेली आहे.
ह्या निवडणूक आयोग कोणाच्या इशाऱ्यावर चालतोय हा प्रश्न आता काय नवीन राहिलेला नाही. मुंबईमध्ये यांचे पियुष गोयल थेट स्टेजवर रामलल्लाचा फोटो, मोठमोठे बॅनर लावतात आणि निवडणुका करतात आणि आमच्या हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचे आणि आमच्या कुलदेवतेचं नाव घ्यायला आम्हाला बंदी घालतात. हे केवळ आणि केवळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची असलेली लोकप्रियता ही त्यांच्या पोटात खूप स खूप असते म्हणून हे त्यांचं चाललेलं आकांड. तो नवनीत राणांचा नाही, तो भारतीय जनता पक्ष पुरस्कृत नवनीत राणा आणि ते भाजप असे पैसे वाटून मतदारांना मिंदे करतायत. तयार तर जोरात आहेच. उद्धवजी उद्या येतील दुपारी, संध्याकाळी सभा चंगी सभा होईल आणि आपणही त्यावेळेला पाहाल किती मतदारांचा जबरदस्त प्रतिसाद.
महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी आपला प्रचार तिसऱ्या टप्प्यात सुरू असल्याचं सांगितलेलं आहे. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या रत्नागिरी दौऱ्यावरती भाष्य करत विविध मुद्द्यांवरती त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
devendra fadnavis आंना नाईलाजाने कालच्या सभेमध्ये ते बोलावं लागलंय. पण दुसरं आता तुम्ही लक्षात घ्यावंच लागेल की देशाचे गृहमंत्री अमित शहा हे चोवीसला येणार होते, त्यांनी तो दौरा रद्द केला, कारण ह्या पडणाऱ्या उमेदवाराच्या प्रचारामध्ये जाण्यापेक्षा न जाणं बरं हे त्यांनी स्वीकारलं. devendra fadnavis उद्धवजी ठाकरेंच्या वचननाम्यावर टीका करत असताना उद्धवजी ठाकरेंच्या कारकिर्दीमध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मिळालेली थेट कर्जमुक्ती, कोकणामधल्या कोकणवाशांना S D R F N D R एफच्या नियम डावलून किंवा त्याचे त्याच्यापेक्षा जास्त दिलेली आर्थिक मदत तोक्ते आणि निसर्ग चक्रीवादळामध्ये, ह्याच्याबाबत त्यांना विसर पडला असेल. नारायण राणेंनी नव्याण्णव सालापासून कोकणचा मी कॅलिफोर्निया करणार कॅलिफोर्निया करणार असं सांगायला सुरुवात केली, पण त्याच्या उलट ह्या कोकणला भकास करण्याचं काम नारायण राणेंनी केलेलं आहे. कॅलिफोर्निया करायचं तो सोडाच हो, या जिल्ह्यातली भूमी हडप प्रकल्पाच्या नावे प्रकल्पाच्या नावाखाली जमीन हडप करण्याचं जेवढं तुम्ही काम केलं आहे, ती जमीन जरी तुम्ही मोकळी करून लोकांना दिलात तरी खूप काय केल्यासारखं होईल. मोदींना मत म्हणजे महागाईला मत, मोदींना मत म्हणजे बेरोजगारीला मत, मोदींना मत म्हणजे हुकुमशाहीला मत, मोदींना मत म्हणजे देशाची फाळणी करायला निघालेल्या दुसऱ्या हुकमी राजवटीचा हा हे मत असेल, हे आता लोकांना कळून चुकलेलं आहे.
विनायक राऊतांच्या प्रचारासाठी रत्नागिरी शहरात निघालेल्या शिवसेनेच्या रॅलीने लोकांचं लक्ष वेधून घेतलंय. सव्वीस एप्रिल रोजी शिवसेनेने उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पहिल्यांदाच लोकसभा निवडणुकीत जान आणली. शहरभर एका रॅलीचं आयोजन देखील करत दहा वर्ष अच्छे दिनच्या नावाखाली संपूर्ण देश अदानी आणि अंबानीला विकणाऱ्या मोदींचा हायहाय करण्यात आला. संपूर्ण शहरभर शिवसेनेने विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी जी रॅली काढली त्याला जनतेकडून उत्तम प्रतिसाद देखील मिळाला. मशाल चिन्हाचं बटन दाबून विजयी करताना सोमवार दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत केव्हाही आपल्या मतदान केंद्रावरती हजेरी लावून मशाल या चिन्हाचं बटन दाबा आणि राऊतांना विजयी करा असं आवाहन देखील करण्यात आलंय. दरम्यान शिवसेनेतर्फे प्रचारपत्रकाचं देखील शहरभर वाटप करण्यात येत आहे. ठाणे लोकसभेसाठी महायुतीकडून अजून उमेदवार ठरत नसताना uddhav thackeray गटाचे उमेदवार राजन विचारे यांनी मतदारसंघातील प्रचाराचा एक राऊंड पूर्ण केलाय. ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदरचा परिसर हा ठाणे लोकसभेत येतो. आज सकाळी राजन विचारे यांनी वाशी येथील मिनी शिशोर परिसरात जॉगिंग करताना लोकांची भेट घेतली. यावेळी त्यांनी बॅडमिंटन खेळाचा आनंद देखील लुटलाय. गेल्या दहा वर्षात केलेल्या कामांची माहिती देत पुढील काळात अजून काय करता येईल यावर लोकांची मते विचारे यांनी जाणून घेतलेत. संपूर्ण मतदारसंघात प्रत्येक प्रभागातील महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचं मनोमिलन मेळावे पार पडलेले आहे. ज्येष्ठ नागरिक संघटनांच्या भेटी झाल्या असून महिला मेळाव्यांचा धडाका सध्या लावण्यात आलेला आहे. त्यामुळे राजन विचारे यांच्या प्रचाराचा एक राऊंड पूर्ण झालेला आहे.
मला वाटतं मी पहिल्यांदाच तिथल्या महायुतीच्या उमेदवारांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आता बघू कधी येत आहेत. शेवटी आम्ही लढण्यासाठी या ठिकाणी सज्ज झालेलो आहोत आणि लवकरात अपेक्षित आहे की उमेदवार त्या ठिकाणी त्यांनी डिक्लेअर करावा. खास करून त्या काळामध्ये गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये लोकांना दिला दिलेले आश्वासन त्या ठिकाणी पाळले गेलेले नाहीत. तरुण मंडळींना आपण नाराज केलेले आहेत. तिकडचे जवळजवळ वर्षाला दोन कोटी रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार होते, परंतु त्या ठिकाणी दिले गेलेले नाही. आज महागाई वाढलेली आहे.
महिलांवरती अत्याचार होत आहेत. अशा सर्व पद्धतीने शेतकरी आज तुम्ही त्रस्त झालेले आहेत, त्यांना दिलेली आश्वासनं पाळले गेलेली नाहीत, सर्वसामान्य जनता त्रस्त आहे. अशा परिस्थितीमध्ये ह्या निवडणुका आता लागलेल्या आहेत आणि नक्कीच ह्या निवडणुकीमध्ये जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
पेणमध्ये आयोजित मतदान जनजागृतीसाठी आयोजित करण्यात आलेल्या रॅलीला पेणमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी प्रवीण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. पेण तालुक्यातील सर्व शासकीय कार्यालय, निमशासकीय कार्यालय, सर्व शाळेतील शिक्षक, शिक्षिका, तलाठी, सर्कल अधिकारी यांचे सर्व प्रमुख अधिकारी, कर्मचारी, चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांच्या उपस्थितीत उपविभागाचे उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी सेजल, पेण नगरपरिषद मुख्याधिकारी जीवन पाटील, पेण पोलीस निरीक्षक देवेंद्र पोळ, वनाधिकारी यांच्यासह अनेक मान्यवरांनी या रॅलीत सहभाग घेतला होता. सुधागड रोहा तहसीलमधील सर्व कर्मचारी देखील सदर स्वीप अंतर्गत होणाऱ्या रॅलीमध्ये सहभागी झाले. या रॅलीला प्रांत कार्यालयातून सुरुवात करण्यात आली. रेल्वे स्टेशन, एटी पाटील चौक, कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालय, बालाजी कॉम्प्लेक्स, मोरेश्वर टॉकीज मार्गे पेण शहरात ही रॅली फिरवण्यात आली. यावेळी मतदान जागृतीपर गीते सादर करण्यात आली. सर्वसाधारण निरीक्षक राहुल यादव यांनी चिपळूण येथील मतदान केंद्र, स्ट्रॉंग रूम आणि कुंभार्ली घाट येथील स्थिर निगराणी पथक आदी विविध ठिकाणी भेट देऊन कामाची पाहणी केलेली आहे. यावेळी प्रांताधिकारी आकाश लिगाडे, तहसीलदार प्रवीण लोकरे आदी मान्यवर यावेळेला उपस्थित होते. खेड तालुक्यातील वेरळ येथील श्री समर्थकृपा विश्व प्रतिष्ठान संचलित Shri Samarthkrupa English medium school व junior college C B S E Veral येथील अथर्व शेटवे याने जेई मेन या स्पर्धा परीक्षेमध्ये कोकण विभागातून तिसरा येण्याचा मान पटकावला असून त्याची व प्रशालेतील इतर पाच विद्यार्थ्यांची पुढील ॲडव्हान्स परीक्षेसाठी निवड झालेली आहे. अवघ्या दोन वर्षांमध्ये श्री समर्थकृपा विश्व प्रतिष्ठान या संस्थेने उत्तुंग भरारी मारली असून नेहमीच सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये संस्थेतील विद्यार्थी चमकत आहेत. या सर्व विद्यार्थ्यांना प्रशालेतील तज्ज्ञ शिक्षक विनोद सिंग, नागेंद्र सिंग, आदर्श गौरव, मयंक शर्मा, दिव्यांग सिंग, मोहम्मद इरफान यांचं बहुमूल्य मार्गदर्शन देखील लाभलेलं आहे. संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे, संस्थेचे चेअरमन उदय शेटवे, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर एस एस अली, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांचं व शिक्षकांचं कौतुक केलंय व पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत.
नमस्कार, माझे नाव अथर्व उदय शेटवे. मी Shri Samarthkrupa English medium school व ज्युनियर कॉलेज येथील स्टुडंट आहे. नुकत्याच झालेल्या जेई मेन्स एप्रिल अटेम्प्टमध्ये मला नव्याण्णव पॉईंट साठ पर्सेंटाईल प्राप्त झाली आणि ओ बी सी कॅटेगरीतून ऑल इंडिया रँक तेराशे एकोणसत्तर प्राप्त झाली व याचं पूर्ण श्रेय माझ्या सर्व शिक्षकांना व समर्थकृपा इन्स्टिट्यूटला जातं. त्यांच्यामुळेच मी इथपर्यंत पोहोचू शकलो.
kokan रिजनमध्ये मी तिसऱ्या क्रमांकावर आहे. याचा या हे फक्त माझ्या येथील सर्व शिक्षकांमुळे व या शाळेमुळे प्राप्त झाले. जर ही शाळा सुरू झाली नसती किंवा मी इथे ॲडमिशन घेतले नसते तर हे होणं अशक्य होतं. त्यामुळे याचा मला आनंदही आहे आणि खूप आभारही मानतो मी या शाळेचे. आता पुढील असलेल्या जेई ॲडव्हान्समध्ये सुद्धा मी असेच यश संपादन करेन व शिक्षक मला असाच सपोर्ट करत राहतील या असे बोलून मी शब्द संपवतो. धन्यवाद.
खेड तालुक्यातील आंबे गावची त्रैवार्षिक जत्रा मोठ्या जल्लोषात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. श्रीदेवी भैरी कोटेश्वरी मानाई झोलाई जागृत देवस्थानची सुमारे तीनशे पन्नास वर्षापासून सुरू असलेली पारंपरिक रूढी परंपरा जोपासणारी ही त्रैवार्षिक जत्रा आज संपन्न झालेली आहे. जत्रेसाठी पुणे, मुंबई तसेच संपूर्ण कोकणातून जनसागर लोटला होता. पालख्यांचं आगमन, लाट चढवणे, रात्रीचे सांस्कृतिक कार्यक्रम, सकाळी जत्रेसाठी आलेल्या जामगे, शिवतर, मुरडे, तिसे, चाकाळे, चिंचघर, दिवाणखवटी ग्रामदेवतांच्या पालख्यांचं दर्शन तसेच दुपारी लाट फिरवणे हे सर्व कार्यक्रम पार पडले. जत्रोत्सवाकरता श्रीदेवी भैरी कोटेश्वरी मानाई झोलाई आंबई विश्वस्त मंडळ, गजानन सकपाळ, सर्व सभासद सदस्य, सर्व ग्रामस्थ व सचिन उर्फ बबलू सकपाळ, अजित सकपाळ व सर्व तरुणांचं मोलाचं सहकार्य देखील लाभलंय.
साडेतीनशे वर्षाची परंपरा असलेल्या देवी श्री भैरी कोटेश्वरी मानाई झोलाई देवस्थानचा त्रैवार्षिक यात्रोत्सव अगदी लहान थोर सैगे सोयरे नातेवाईक व बारा बलुतेदार गाव असलेल्या अशा या आंबे गावाला मान लाभलाय. सहा मानकऱ्यांच्या पालख्या व व पंचक्रोश शिवतर पंचक्रोशीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणे लाखो भाविक या यात्रेचा लाभ घेतात व एक जागृत देवस्थान असल्या कारणाने नवसाला पावणार असल्या कारणाने यात्रा उत्सवामध्ये अगदी लहानपणापासून तर मोठे भा-, भाविक या यात्रेत सहभागी होतात.
या पंचक्रोशीतल्या शिवतर पंचक्रोशीतल्या
यात्रेचा यशस्वी गेल्या चाळीस ते पंचेचाळीस वर्ष यशस्वी कारभार पावणारे आमचे अध्यक्ष अजन आदरणीय गजानन भिवाजी सकपाळ यांच्या नेतृत्वात मंदिराने बरीचशी प्रगती केलेली आहे. धार्मिक व्यवस्था असो किंवा मानपानाच्या गोष्टी असो, या सगळ्या गोष्टी ते आपापल्या परीने सर्वांना मार्गदर्शन करण्यापासून आत्तापर्यंत आमचा पालखी सोहळा असो, यात्रा सोहळा असो किंवा प्रत्येक शिमगोत्सव सोहळा असो, त्यांनी सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्यांचा विचार घेऊन आत्तापर्यंत त्यांनी ह्या देवस्थानचा जो काम आहे ते व्यवस्थित पार पाडलेलं आहे. तर ह्यापुढे मी त्यांना सांगेन की माझ्यापेक्षा चार गोष्टी त्यांनी स्वतः पुढे होऊन सांगाव्यात.
साडे साडेतीनशे वर्षापूर्वीचं आमचं हे मंदिर नुकतंच आमचं जानेवारी चार जानेवारीला आम्ही जीर्णोद्धार केला पाषाण मूर्तींचा. त्याला बऱ्याचशा मंडळींनी, दानशूर मंडळींनी, माहेरवासिनींनी भरघोस देणगी देऊन खूप सुमारे सोळा लाख रुपये खर्च होऊन आम्ही या जीर्णोद्धार त्या पा मूर्तींचा केलेला आहे.
जीर्णमूर्त्यांचा.
आणि हा मूर्तीचा जीर्णोद्धाराला कार्यक्रमाला संपूर्ण या पंचक्रोशीतली मंडळी, आमचे मुंबई मंडळ, ठाणे मंडळ, पुणे मंडळ या सर्वांचं योगदान लाभलेलं आहे. आणि म्हणूनच हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला जानेवारीच्या चार तारखेला. आज हा दुसरा याच वर्षी आपली जत्रा तीन वर्षांना असते. या वर्षी पंचवीस, सव्वीस, सत्तावीस असा तीन दिवस हा यात्रेचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. आपल्या पंचक्रोशीतील शिवतर, जामगे, मुरडे, तिशे तिशे, चाकाळे आणि चिंचघर या सहा देव पालख्या प्रति वेळेप्रमाणे येतात. परंतु यावर्षी आमचे पाहुणे दिवाणखवटीचे सोमजाई देवीचे मानकरी यांनी पालखी आणण्याचं मान्य केलं आहे आणि त्यांना आम्ही सुपारी दिलेली आहे.
दिवाण
त्यामुळे तीही पालखी म्हणजे सातवी पालखी यावर्षी आपल्या मंदिरामध्ये येणार आहे.
आम्हाला अभिमान वाटतो.
त्यामुळे इतका सात देवस्थानचा जे मंडळी आहेत ते भाविकांसह गेल्या वेळेला एकवीसला ज्यावेळी यात्रा झाली त्यावेळी कोविड होतं आणि कोविडचा प्रादुर्भाव असल्यामुळे त्यावेळची यात्रा शांततेत पार पडली होती. पण आज ही शेवटची तारीख असल्यामुळे मुंबई, पुणा, ठाणा मंडळींचे, चाकरमणी मंडळींची सगळी म जो परिवार आहे तो सगळा या यात्रेला आलेला आहे. कारण परीक्षाही मुलांच्या झालेल्या आहेत, त्यामुळे एक दोन तीन दिवसाच्या सुट्टी काढून हे आमची सर्व मंडळी या यात्रेच्या समारंभात सामील झालेले आहेत. त्यांचंही मोठं योगदान आहे. मी असं सांगेन की सतत या मंडळींचं आम्हाला सहकार्य असतं आणि म्हणूनच असे मोठे कार्यक्रम आम्ही साजरे करत असतो.
आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.